ठाणे शहरातील गावदेवी मैदानात चैत्रोत्सव या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या निमित्ताने आयोजित करण्यात आलेल्या प्रदर्शन आणि विक्रीला ठाणेकर नागरिकांनी उदंड प्रतिसाद दिला. काल आमदार श्री संजय केळकर यांच्या हस्ते या प्रदर्शनाचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. 9 ते 16 एप्रिल या कालावधीमध्ये गावदेवी मैदान, नौपाडा, ठाणे येथे सकाळी 11 ते रात्री 9 या वेळामध्ये या प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. 100पेक्षा अधिक स्टॉल्स या ठिकाणी उपलब्ध असल्याची माहिती देण्यात आली आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी खरेदी बरोबरच या ठिकाणी पुस्तक प्रदर्शन, खाद्य जत्रा, बालखजिना, फर्निचर, क्रॉकरी आणि आंबा प्रदर्शनाचं देखील आयोजन करण्यात आलं आहे. सारथी नगरसेवक श्री संजय वाघुले, ऋणानुबंध मित्रमंडळ यांच्या वतीने या प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित रांगोळी प्रदर्शन देखील या ठिकाणी भरवण्यात आलं आहे. रंगवल्ली परिवाराच्या वतीने या प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती या निमित्ताने देण्यात आली.
हा अतिशय चांगला उपक्रम आमचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष संजय वाघुले, वृषाली वाघुले, सारथी आणि अन्य संस्था यांच्या माध्यमातून ठाणेकर जनतेसाठी विविध या ठिकाणी स्टॉल उपलब्ध केले. जवळपास 120च्या वर स्टॉल आहेत, खाद्यपदार्थ आहेत आणि निश्चितपणे आता सुटीचा हंगाम सुरू झालेला आहे. लोक या ठिकाणी निश्चितपणे येतील. त्याचबरोबर अतिशय स्तुत्य असा देखील उपक्रम या ठिकाणी केला आहे. वेद याच्या माध्यमातून, रंगवल्ली संस्थेच्या माध्यमातून छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित रांगोळी प्रदर्शन हे तर मी म्हणेन की या शहरामधल्या प्रत्येक तरुणाने बघितलं पाहिजे.
चैत्रोत्सवाची सुरुवात झालेली आहे. माननीय वाघुले साहेब आहेत, यांच्या पुढाकाराने हा कार्यक्रम या इकडे ठाण्यामध्ये आयोजित केलेला आहे. वृषालीताई वाघुले आणि सर्व त्यांच्या टीमने अतिशय सुंदर पद्धतीचं आयोजन या इकडे केलेलं आहे. मी सर्वच ठाणेकरांना आपण सहकुटुंब या चैत्रोत्सवाला भेट दिलीच पाहिजे अशी विनंती करीन.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी चैत्रोत्सवचं आयोजन गावदेवी मैदानामध्ये या ठिकाणी केलं आहे. स्टार्टअपच्या माध्यमातून या ठिकाणी 120 स्टॉलधारक आहेत आणि छत्रपती संभाजी महाराज जो चित्रपट, छावा चित्रपट जो प्रदर्शित झाला होता, त्या चित्रपटाच्या आधारित या ठिकाणी रांगोळीचं प्रदर्शन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. वेदकट्टी आणि त्यांच्या टीमनी या ठिकाणी संभाजी महाराजांच्या जन्मापासनं ते शेवटपर्यंत रांगोळी या ठिकाणी कलाकारांनी सादर केलेली आहे.
नमस्कार. चैत्रोत्सवाच्या निमित्ताने संजय वाघुले सरांनी हे आयोजित केलेलं आहे आणि या ठिकाणी आपण छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावरती आधारित असं एक रांगोळीचं प्रदर्शन भरवलेलं आहे, ज्याच्यामध्ये जवळजवळ 25 रांगोळ्या आहेत. त्यांच्या जन्मापासून ते पूर्ण शेवटपर्यंत, त्यांच्या बलिदानापर्यंत असे चित्र त्या ठिकाणी रेखाटण्यात आलेले आहेत.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.